नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. परीक्षेला खूप कमी दिवस राहिलेत आणि कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. नेमकी स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे, विशेषतः गणित विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. कमीत कमी या दिवसांमध्ये जास्तीत जास्त मार्क तुम्हाला कसे मिळू शकतात यावर आपण चर्चा करूयात. मित्रांनो, भले तुम्हाला सामाईला खूप कमी मार्क मिळाले असतील, भले तुम्हाला तुमच्या शाळेतल्या पूर्व परीक्षेला कमी मार्क मिळाले असतील आणि बराचसा वेळ वाया गेलेला असेल, परंतु या काही दिवसामध्ये सुद्धा योग्य स्ट्रॅटर्जी जर तुम्ही वापरली तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळेल. बघा, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत सामाईमध्ये सुद्धा आणि पूर्व परीक्षेला सुद्धा, त्यांच्यासाठी एक छोटीशी कविता आहे, त्याच्या चार ओळी फक्त मी तुमच्या सर्वांसाठी म्हणून दाखवतो. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. कवी सुरेश भट यांची ही कविता होती. मित्रांनो, ही कविता जी आहे ते हृदयामध्ये साठवून ठेवा. आतापर्यंत जरी तुम्ही निराश झालेला असाल, तुम्हाला पराभव पत्करावा लागला असेल आणि आतापर्यंत कमी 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 मार्क पडत असले आले असतील, तरी सुद्धा या उरलेल्या कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त चांगली स्ट्रॅटर्जी वापरून चांगले मार्क मिळू शकता याची गॅरंटी मी देतो मित्रांनो. तर जाऊयात पुढे आजच्या चर्चेमध्ये विषय गणित, गणित विषयात जास्तीत जास्त मार्क या कमी वेळामध्ये कसे आपल्याला मिळवता येईल त्यावरती आपण चर्चा करूयात. तर मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट नेहमीप्रमाणे मी करतो. जे विद्यार्थी नवीन आहेत, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो, झटक्यात पटक्यात चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पण खटक्यात दाबून टाका. बघा मित्रांनो, ही स्ट्रॅटर्जी अशी आहे. सगळ्यात पहिला मुद्दा हा आपला एक रोड मॅप आहे. इथून आपली गाडी सुरू होणार आहे आणि इथं आपल्याला चाळीस पैकी चाळीस पर्यंत गाडी आपल्याला संपवायची आहे, बरोबर, इथं थांबणार आहे आपली. तर गणित भाग एक आणि दोन या दोन्ही विषयामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असेल तर काय स्ट्रॅटर्जी वापरायची ते आपण बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट, परीक्षेचा पूर्ण पेपर पॅटर्न जो आहे ना तो आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट आता हे बघा की पेपर पॅटर्न काय आहे. पेपर पॅटर्न म्हणजे काय, प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते नेमकं कसं आहे ते समजून घ्या. ते तुमच्या सगळ्यांना ऑलरेडी माहिती असेल, ज्या मुलांना माहिती नसेल त्यांनी आता समजून घ्या की बाबा एकूण आपल्याकडे पाच प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए बी, दुसऱ्यात ए बी, तिसऱ्यात ए बी, प्रश्न क्रमांक चौथा चार मार्काचा हॉट्स प्रश्नांचा आणि पाचवा प्रश्न सुद्धा तीन मार्काचा असतो, परंतु जरा महत्वाचा असतो. हे जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ना ते एकदा नीट समजून घ्या, कारण ते जर समजून घेतलं तर त्याप्रमाणे आपल्याला अभ्यासाचं प्लॅनिंग करता येतं, अभ्यासाचं नियोजन करता येतं. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी समजून घ्याल. वाटलंच तर युट्यूबला व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवरती आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला समजून सांगितलेलं आहे.
त्यानंतर महत्वाचे टॉपिक्स जे आहेत ना ते आधी पूर्ण करा. मित्रांनो, इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत ते समजून घ्या. आता हे कसं समजून घ्यायचं, तुम्हाला हे माहिती पाहिजे. इयत्ता दहावीत गणित भाग एक मध्ये पहिल्या प्रकरणात पहिला जो पहिलं जे प्रकरण आहे ते किती मार्काचं आहे, दुसरं प्रकरण किती मार्काचं आहे. म्हणजे जर तुम्ही हे समजून घेतलं की कुठलं प्रकरण महत्वाचं आहे त्याचा जर अभ्यास चांगला केला तरी तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. मग त्या प्रकरणांचा म्हणजे जे चार मार्काचे मोठे प्रश्न येतात ते कदाचित त्याच प्रकरणावर येत असतील. उदाहरणार्थ बघा, गणित भाग एकचा जर विचार केला, तर मी म्हटलं भाग एकचा जर विचार केला तर एकूण सहा प्रकरण आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे, अंकगणिती श्रेणी, संभाव्य अर्थनियोजन, संभाव्यता, सांख्यिकी. तर याच्यामध्ये पहिलं जे प्रकरण आहे ते बारा मार्काचं आहे, त्याच्यावर बारा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. दुसऱ्या प्रकरणावर बारा मार्काचे, तिसरं प्रकरण आठ मार्काचे, चौथे प्रकरण आठ मार्काचे, पाचवे प्रकरण आठ मार्काचे आणि सहाव्या प्रकरणावर बारा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. मग यातली जास्त महत्वाची प्रकरणं कुठली बाबा? पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण, तिसरं प्रकरण, ही प्रकरणं जास्त महत्वाची आहे, त्याच्यामुळे याचा अभ्यास जरा चांगला केला पाहिजे. याच्यामधून चार मार्काला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात, परंतु मागच्या वर्षी अंकगणिती श्रेणी या प्रकरणावर सुद्धा विचारला गेला होता. पण ही त्रि-, तीन प्रकरणं जास्त महत्वाची आहेत, कारण या तीन प्रकरणांना जास्त गुण आहेत. ह्या तीन प्रकरणांवर जास्त मार्काचे प्रश्न म्हणजे जवळपास बारा त्रिक छत्तीस, तीन प्रकरणावरच छत्तीस मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. यानंतर गणित भाग दोनचा जर विचार केला ना, ते सुद्धा मी तुम्हाला पॅटर्न समजून सांगतो. गणित भाग दोनचा जर तुम्ही विचार केला तर दोन मध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात धडे आहेत. पहिलं जे प्रकरण दहा मार्काला, दुसरं प्रकरण सात मार्काला, तिसरं प्रकरण वर्तुळ बारा मार्काला, चौथं प्रकरण भौमितिक रचना सात मार्काला, पाचवं प्रकरण तुमचं जे निर्देशक भूमिती आहे ते सात मार्काला, सहावं प्रकरण त्रिकोणमिती सात मार्काला आणि सातवं प्रकरण महत्वमापन दहा मार्काला. तर इथं अशा प्रकारे हे पेपरचं जे काही, अ, तुमचे जे काही धडे आहेत, प्रकरण आहेत, त्या प्रकरणांची विभागणी आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं प्रकरण जे वर्तुळ आहे, कारण या प्रकरणावर सगळ्यात जास्त मार्काचे प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे या प्रकरणावर नीट आपण भर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेवटचं महत्वमापन आणि पहिलं समरूपता ही प्रकरणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. हे जरा तुम्हाला माहिती पाहिजे, याच्यावर मागे मी डिटेल्समध्ये चर्चा केलेली आहे, ती जरा तुम्ही बघून घ्या. तर पहिली गोष्ट, परीक्षेचं जे काही तुमचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते तुम्ही या ठिकाणी समजून घेतलं असेल. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, बाबा क्या हो गया, विज्ञानाकडे कुठं आलो आपण, एकच मिनिटात, हा ओके. बघा, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण समजून घेतल्यानंतर आपल्याला महत्वाचे धडे समजून घ्यायचे आहेत, कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात. आणि त्यानंतर मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, सूत्र आणि संकल्पना, प्रत्येक प्रकरणाची महत्वाची सूत्र त्या प्रत्येक प्रकरणावर आधारित. बघा, तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे असेल तर सूत्र खूप महत्वाचे आहेत. बघा, प्रत्येक प्रकरणावर आधारित महत्वाची सूत्र जी आहेत ती एका कागदावर लिहून काढा आणि त्या सूत्रावर आधारित एक एक दोन दोन मार्काची छोटी छोटी गणित आहेत ना ती सुद्धा सोडवून बघा. कारण ती छोटी छोटी गणितं सोडवली की तुमची सूत्र आणि संकल्पना चांगल्या महत्वाच्या चांगल्या प्रकारे लक्षात राहतात. ओके, तर सूत्र आणि संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे प्रत्येक प्रकरणातल्या. जर एखादं जरी सूत्र, एखादी जरी संकल्पना तुमच्या हातातून सुटली आणि त्याच्यावर आधारित जर एक मार्काला प्रश्न आला तर आपला बट्ट्याबोळच झाला समजायचं गणिताचा. त्यामुळे लक्षात घ्या की प्रत्येक सूत्र, प्रत्येक संकल्पना महत्वाची आहे, त्यामुळे सगळी सूत्र आपण नीट समजून घेतली पाहिजेत. ओके, त्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा आहे वेळेचं नियोजन करा. मित्रांनो, आत्ताच या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आपला वेळ आपण पाण्यासारखा वाया घालवतोय, तर हा वेळ अजिबात वाया घालवू नका. प्रत्येक वेळ जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक मिनिटं, प्रत्येक सेकंद, प्रत्येक तास आपल्यासाठी आता महत्वाचा आहे, तर त्याचं नियोजन करता आलं पाहिजे. वायफळ वेळ वाया घालवा घालवू नका, त्या वेळामध्ये तुम्ही अभ्यास करा, गणित सोडवा. ओके, आणि मागील प्रश्नपत्रिका ज्या आहेत ना त्या प्रश्नपत्रिकांचा सराव, त्या प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील तुम्हाला. पण ह्या मागच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याची एक वेगळी स्ट्रॅटर्जी तुम्हाला वापरावी लागेल. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर यासाठी आपण काय करायचं, मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवण्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट स्ट्रॅटर्जी. पाच प्रश्नपत्रिका घ्या किंवा सहा घ्या, किती घ्या, चार पाच प्रश्नपत्रिका घ्या. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, सुरुवातीला वही एक करायची त्या प्रश्नपत्रिकांसाठी आणि त्याच्यामध्ये पहिलं काय करायचं, सुरुवातीला फक्त पहिलाच प्रश्न सोडवायचा, म्हणजे सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला पहिला प्रश्न, पहिल्यातला ए आणि बी, बरोबर. पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची, तिच्यातला पहिल्यातला ए बी सोडवायचा. दुसरी प्रश्नपत्रिका घ्यायची, तिच्यातला पहिल्यातला ए बी सोडवायचा. मग तिसरी घ्या, चौथी घ्या, पाचवी घ्या. असं केल्यामुळे काय होईल, एक मार्कांच्या प्रश्नांची तुमची तयारी होईल संपूर्ण आणि त्याचबरोबर तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होईल. कारण एक मार्काचे जे प्रश्न आहेत ते बेसिक कन्सेप्टवरती छोट्या छोट्या सूत्रांवर आधारित असतात, त्याच्यामुळे त्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. त्याच्यानंतर मग काय करा, दुसरा प्रश्न सोडवायला घ्या. पाचही प्रश्नपत्रिकांमधला दुसरा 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 सोडवा, म्हणजे दोन मार्कांच्या प्रश्नांची तयारी होईल, दुसऱ्यातला ए आणि बी प्रश्न. मग तिसरा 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 सोडवा, मग चौथा प्रश्न हॉट्स प्रश्न आणि मग पाचवा प्रश्न सोडवा. अशी जर तुम्ही स्ट्रॅटर्जी वापरली तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे लक्षात येईल की बोर्डाच्या पेपरला नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारतात. आणि ही सगळी स्ट्रॅटर्जी वापरल्यानंतर एक ते दोन पेपर यामधल्याच प्रश्नपत्रिका घ्या, एक ते दोन प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवा. दोन तासामध्ये मी त्या प्रश्नपत्रिका सोडवतोय का, दोन तासामध्ये त्या माझ्या प्रश्नपत्रिका सोडवून होत आहेत का, सगळे प्रश्न कव्हर होत आहेत का, हे सगळं आपण चेक करणं गरजेचं आहे. आता परीक्षेच्या दिवशी नेमकं काय केलं पाहिजे आपण, बघा परीक्षेच्या दिवशी काय करायचं, तर पेपरच्या दिवशी सकाळी शक्यतो सगळी सूत्र एकदा डोळ्याखालून घालवायची, गणित सोडवण्याच्या भानगडीतच नाही पडायचं, सगळी सूत्र गुणधर्म ही सगळी नीट समजून घ्यायची.
तर ती सगळी समजून घ्या, पाठ करा आणि मग तुम्ही पेपरला जा. आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचे मुद्दा आहे, महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता पुस्तक जर तुम्ही बघितलं तुमचं दहावीचं गणित भाग एकचं आणि दोनचं, तर त्या पुस्तकामध्ये खूप सारी गणित आहेत, त्या पुस्तकामध्ये भरपूर सारी गणित आहेत. मग आता एवढी गणितं कमी वेळामध्ये कशी सोडवायची? तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका, मोजकीच गणितं सोडवली पाहिजे आपण. आणि कारण काय होतं माहिती आहे का, आता दोन बिंदूंमधील अंतर काढा, एक गणित सोडवलं तरी झालं, त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये दहा बारा गणित आहेत, मग त्या प्रकारचं एक गणित, म्हणजे प्रत्येक प्रकारचं एक एक गणित जरी सोडवलं तरी फायदेशीर तुम्हाला ठरेल. आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेला आलेली काही गणित आहेत ती पण आपण सोडवून बघितली पाहिजे. तर मित्रांनो यासाठी तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. जर तुम्ही त्या कोर्सचा जरी अभ्यास केला तरी तुम्हाला चांगले मार्क मिळतील. जी मुलं नापास होण्याच्या मार्गावर आहेत ती पास होतील, जी पास होण्याच्या मार्गावर आहेत त्यांना चांगले आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तो कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे आपण. आपलं ॲप आहे Creative Math Marathi, या ॲपवरती एक स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे. आणि तो कोर्स जो आहे ना तो त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. हा जो कोर्स आहे त्या कोर्सची जर फी बघितली तर ती चारशे नव्याण्णव रुपये. त्या कोर्सची जर फी बघितली तर चारशे नव्याण्णव आहे, पण सध्या तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाला हा कोर्स मिळेल. ऑफर आहे दोनशे रुपयाची खास ऑफर तुमच्यासाठी आपण आणलेली आहे. पण तो कोर्स परचेस करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये काय काय आहे हे समजून घ्या. ओके, आणि ते परचेस करायचा की नाही ते तुमच्यावर आहे. बघा या कोर्समध्ये काय आहे की प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओ बनवल्यात आणि त्या तीन ते चार व्हिडिओमध्ये काय आहे, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे त्या प्रश्नावर त्या तीन ते चार व्हिडिओजमध्ये आपण चर्चा केलेली आहे. तर तुम्ही जर त्या त्या जर प्रश्नांचा जर तुम्ही सराव केला तर बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेले प्रश्न आणि त्याचबरोबर इतरही प्रश्न आपण घेतलेत की जे बोर्डाच्या परीक्षेला आले नाही, एकंदरीत त्या सर्व व्हिडिओमध्ये आपण तुमच्या पुस्तकामधल्या प्रत्येक संकल्पनेवर आधारित गणित येईल असा आपण एक विचार केलेला आहे आणि तो कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे. तर तो कोर्स तुम्ही परचेस करू शकताय, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. तो जर परचेस केला, त्यातला जर व्हिडिओ बघितला म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या व्हिडिओ व्यवस्थित मिळतील बघायला गणित भाग एकच्या दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती. तर एकदम दोनशे नव्याण्णव रुपयामध्येच तुम्हाला तो कोर्स मिळेल. तर तुम्ही तो आपल्या प्ले स्टोअरला जाऊ शकता आणि Creative Math Marathi आपल्या ॲप आहे त्या ॲपवर जाऊन हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर परचेस करताना तिथं बघा हा कोर्स आहे दहावी गणित बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस स्पेशल कोर्स आहे. ओके, तर त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तिथे तिथे I am interested असा एक शब्द येतो. तर त्या I am इंटरेस्टेडवर जर क्लिक केलं की तुम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज येईल आणि व्हॉट्सअपला मेसेज आला की तिथं तुम्हाला पेमेंट करायचं. तिथं त्या लिंकवर जाऊन व्हॉट्सअपला जी लिंक येईल त्या लिंकवर क्लिक करायचं आणि मग ती तुम्हाला डायरेक्ट तुमच्या गुगल पेला वगैरे घेऊन जाईल आणि तिथं तुम्ही परचेस केलं की तुम्ही ॲटोमॅटिकली या कोर्सपर्यंत याल. तर हा जो कोर्स आहे तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा तुम्ही परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल चांगले मार्क मिळवण्याच्या दृष्टीने. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.